बोर्डा येथे एफ ई एस गर्ल्स महाविद्यालयाचे रासेयो शिबिराचा समारोप कार्यक्रम संपन्न. फिमेल एज्युकेशन सोसायटी चंद्रपूरद्वारा संचालित एफ ई एस गर्ल्स महाविद्यालय चंद्रपूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागद्वारा महिला सन्मान व महिला सुरक्षा या संकल्पनेवर आधारित सात दिवसीय विशेष शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विचार मंचावर फिमेल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय मोगरे, प्रमुख अतिथी संजय पवार, उपविभागीय अधिकारी सौ पल्लवी तोडासे, सरपंच बोर्डा सौ पांडव, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद डोरलीकर, शाळा समिती अध्यक्ष प्रशांत कातकर, मुख्याध्यापक गौतम सागोरे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. तसेच महाविद्यालयातील संगीत विभाग प्रमुख प्राध्यापक अशोक बनसोड यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थिनींनी विद्यापीठ गीत व स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय मोगरे यांनी समारोप प्रसंगी रासेयो विभागद्वारा आयोजित शिबिरामध्ये सुप्त कलागुणांना आविष्कृत करण्याची संधी प्राप्त करून देणे व विद्यार्थिनींच्या व्यक्तिमत्व विकासात राष्ट्रीय सेवा योजनेचे महत्त्वपूर्ण योगदान आहे, असे विचार व्यक्त केले. प्रमुख अतिथी संजय पवार यांनी वाचन व संवाद कौशल्य याकडे आमच्या युवा पिढीने लक्ष देऊन सकारात्मक विचार करावा, असे मौलिक विचार व्यक्त केले.